दुकानदार, काय पाहिजे? ग्राहक, मला माझ्या बायकोविरुद्ध लढण्यासाठी ताकद आणि हिंमत पाहिजे. दुकानदार, अरे साहेबांना एक क्वार्टर सोडा आणि मूगडाळ द्या. सुखी राहायचं असेल तर नेहमी आतला आवाज ऐका. आतला आवाज म्हणजे स्वयंपाकघराच्या आतला आवाज. अहो, ऐकलं का? तिने मला पाहिले, मी तिला पाहिले आणि असंच पाहता पाहता माझे 6 विषय राहिले. एक अनुभवी विद्यार्थी.
<laughs> No, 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 no.
शिक्षक, कोणता पक्षी सर्वात वेगवान धावतो? विद्यार्थी, सर हत्ती. शिक्षक, नालायका, काय करतात वडील तुझे? विद्यार्थी, सर ते शार्प शूटर आहेत. शिक्षक, शाब्बास. मुलांनो लिहा, सर्वात वेगवान धावणारा पक्षी हत्ती. बायकोमुळे त्रासून गेलेला नवरा त्याच्या घरच्या कुत्र्याच्या डोळ्यात डोळे घालून म्हणतो, तुझ्यात आणि माझ्यात फक्त 2 पायांचा फरक आहे.
有人，
बंटा, अरे संता, तुझे लग्न का मोडलेस? संता, तिचा कोणी बॉयफ्रेंड नव्हता. बंता, अरे मग काय प्रॉब्लेम आहे? संता, जी आजपर्यंत कोणाचीच झाली नाही ती माझी काय होणार? शिक्षक, मुलांनो तिसरं महायुद्ध झालं तर काय होईल? बाळू, सर इतिहासाच्या पुस्तकात आणखी एक धडा जोडला जाईल.
<laughs> No, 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 no.
मंगळसूत्र चोरणाऱ्याला 3 वर्ष सक्त मजुरी आणि बांधणाऱ्याला जन्मठेप. हा अन्याय आहे.
有人，
शिक्षक, आधी काय येणार, कोंबडी की अंडे? दगडू, आपण ज्याची ऑर्डर दिली तेच आधी येणार ना सर. बंड्याचे आजोबा त्याच्या शाळेत बंड्याला भेटायला जातात. आजोबा शिक्षकांना, जरा बंड्याला बोलवता का? शिक्षक, अहो तो तर आज तुमच्या दहाव्याला गेलाय. गणेश, काय करतोय? निशांत, IPL बघतोय. गणेश, मी नाही बघत ते IPL. Nishant, पण का? गणेश, त्याच्यात इंडिया नेहमीच हारते. निशांत, फोन ठेव आणि छोटा भीम लाव. आज आपल्या भाऊने कमालच केली. बँकेत जाऊन झोपला, कारण तिथे लिहिलं होतं, यहाँ सोने पर लोन मिलता है.
सर, सांगा पाहू, सगळ्यात जुना प्राणी कोणता? मंजू, झेब्रा. सर, असं का बरं? मंजू, कारण तो ब्लॅक अँड व्हाईट असतो ना.
有人。